आज आहे सोमवार. आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. आज हे म्हणजे रताळे काय काय बघते का? रताळे ना शिवरात्री दिवशी आणून ठेवले होते, तर ते खराब होऊन चालले होते. म्हणलं चला आज उपवासाला काय शाबू पण नव्हतं म्हणून तर जे असे काप करून घेतले बटाट्यासारखे. म्हणलं चला आजच करू काहीतरी. तसं तर सोमवारला फराळ करत नाही ती.
त्याला तेल मीठ नाही का लावता येणार?
हां,
तेल मीठ नाही का लावता येणार? हा?
येत आहे पण नको, गोडच मला आवडतं. तसं तर सोमवारला फराळ करत नाही ते, पण गोड खाल्लं तर चालतं. मिठाचं खायचं नसतं दोन टाईम. पण आता कोणी नियम पाळत नाही, आता खाईले सगळेच, फराळ करतात आता सगळेच. तर चला मग बघू आता आपण कसं करायचं. तर दिवाबत्ती झाली आता संध्याकाळची. आता हे करायचं आहे. हे थोडं जाड झालं आहे, थोडंसं जाड झालं आहे. पण मला खायचं आहे ना शिवानी, तू थोडीच खाणार आहेस.
तरी बी.
तरी पण मी खाते ना आता, मला काय, मला आवडतं गुळ टाकून केलेलं. शिवानीला आवडत नाही असलं काही केलेलं. दूध खीर पण त्या दिवशी खाल्ली नव्हती शिवानी. कशी आहे आमच्या घरात वेगळीच आहे, आम्ही काही पण खातो.
काय बी खात जावा गं बस.
सगळं खात जावं शिवानी, शरीराला सगळं खात जावं माहिती का? सगळी खायची सवय असावी, आहे का नाही? खरं आहे का नाही? तरी भाजीपाला नाही खाण्यानं तिच्या तोंडावर किती चट्टे येत होते पांढरे, आता तरी कमी झाले जरा. काय आहेत का अजून पण? आहेत थोडे थोडे. ते भाजीपाला खात नाही कसलंच ती. चला जाऊ दे, किती बी सवय लावली तर काय सवय काही जात नाही.
मी ती आलती आज विकायला.
मग घ्यायला काय झालं मेथीची भाजी?
पण इथं कुठं स्टँडवर आलती. काकीच्या तीन पेंड्या नेल्या त्यांनी.
होय, मेथीची भाजी, पालकाची भाजी खावी लागते, सगळ्याच भाज्या. तेव्हा आपलं रक्त पण वाढतं, चेहरा चमक दिसतो भाजीपाला खाल्ल्यानं, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? भाजीपाला खाल्ल्याला चांगलं असतं. चला मग बनवू, नको टाइमपास करायला. आता मी म्हटलं तर माझं उपवासाला भागतंय ते रताळ्याचं केलेलं, पण आता शिवानी म्हणते बटाट्याचं पण करायचं आहे. आता बटाटे चिरायचे दादा. तर बटाटे असे गोल चिरू का तरी कोणी चिरू ग?
मी कोण?
गोल चिरलं तरी चालतं ना? चिरते गोल बी चांगले होतात की.
अगं व्यवस्थित शिजत नाही.
होय, मग लांबके लांबके करू का?
हम्म.
हो चला मग. मागे एकदा दाखवलं होतं ह्याचं मी उपवासाला करायचं बटाट्याचं. शेंगदाणे अख्खे टाकून करतील ना?
नाही चांगलं.
नाही कुठला आहे? मला काय मला काय कसं तू करणार?
शेंगदाणे हां. मी पण खाईल ना थोडं. <laughs> आता मी बटाटे चिरून घेते. आता याचं टरफलं काढून घेते अगोदर. टरफलं असल्यावर नाही चांगलं लागत. शिवानी तशीच कापून घेते, पण मला नाही आवडत तसं. मी टरफलं काढून घेते सगळं. चला चिरते, बघू बटाटा कसं करते शिवानी. तर बघा, इथे बटाटा पण करून ठेवलं होतं फायनली. म्हणजे ह्या बटाट्यात काहीच नाही टाकलं, असं शिवानीला चपातीवर खायला आवडतं, त्यामुळे तिने बटाटा आधी करून घेतलं आणि नंतर त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले. तर आता इथं रताळ्याचं करायला चालू आहे. तर त्यासाठी अगोदर तूप टाकून घेतलं. तूप कडवून घेतलं होतं, त्यामुळे तेलासारखं दिसत होतं तुम्हाला. तर तूप टाकून घेतलं आणि नंतर मग त्यामध्ये रताळे जे आहेत ते परतून घ्यायला चालू आहेत. जसे जसे परतेल ना तर त्याचा कलर चेंज व्हायला लागला आहे, म्हणजेच पिवळा कलर होते. कारण रताळे ना ज्या लवकर असे एकदम सॉफ्ट होतात, एकदम मऊ होतात लवकर. त्याला बटाट्यासारखं शिजायला टाईम लागत नाही. तर थोडंसं ताट झाकून ठेवलं होतं 5 मिनटं एक. चांगले म्हणजे मऊ झाले होते थोडेसे. तर त्यातच पुन्हा नंतर गूळ टाकून घेतला, कारण गुळानं अजून थोडं शिजायला म्हणजे लागतं, त्यामुळे थोडंसंच. तर इथे बघा, फायनली गूळ टाकून घेऊन पूर्ण शिजलेच चांगले मस्तपैकी, जसे पाहिजे तसे. तुम्हाला याच्यामध्ये वल्लं खोबरं, काजू, बदाम, मनुके जे बी काय ॲड करायचं असेल तर ते करू शकता, पण मी ते काही टाकलं नव्हतं. तर चला, आपलं फायनल ताट रेडी झाले. तर कसं वाटलं नक्की सांगा.